नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आलेल्या लोकसभेचा जो निवडणुका आहेत, कोयनानगरचा कौल कोणाच्या साईडने असणार आहे याच्यासाठी आज आपण कोयनानगरमध्ये बाजारपेठमध्ये आलेलो आहेत आणि आपण येथील मतदारांच्याकडून जाणून घेणार आहोत कोयनानगरचा कौल. आपल्यावर काही तरुण आहेत, आपण त्यांना विचारूया की काय सांगाल, सातारा जिल्ह्यासाठी कोणता उमेदवार पाहिजे तुम्हाला?
माझं म्हणणं आहे की यावेळेला उदयनराजे भोसले साहेबच यावेळी निवडून येतील, कारण की यावेळी महाविकास आघाडी ही सातारा जिल्ह्यात चांगली भक्कमपणे पाहायला मिळते आपल्याला.
म्हणजे सातारा जिल्ह्यासाठी तुमचा उमेदवार असणार आहे उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले महाराज साहेब.
काय सांगाल, कोण उमेदवार हवा आहे सातारा जिल्ह्यासाठी?
आम्हाला सातारा जिल्ह्यासाठी उदयनराजे भोसले उमेदवार हवेत.
उदयनराजे भोसले, ठीक आहे, ओके ओके.
हो.
एक मिनिट. सातारा जिल्ह्याची लोकसभा लागलेली आहे आणि सातारा जिल्ह्यासाठी उदयनराजे भोसले, शशिकांत शिंदे या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आलेले आहेत. तुम्हाला कोण पाहिजे या उमेदवारीसाठी? उदयनराजे भोसले, शशिकांत शिंदे? हा, काय तुम्हाला कोण वाटतंय की कोण उमेदवार हवाय?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे. काय सांगाल, कोण उमेदवार हवाय?
उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले. ठीक आहे, उदयनराजे भोसलेंना जास्त पसंती येते सातारा जिल्ह्यासाठी. तुम्ही पाहू शकता इकडं कोयनानगरचा आज बाजार आहे आणि याच बाजारामध्ये काही नागरिक आहेत. सातारा जिल्ह्याची लोकसभा लागलेली आहे. शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले हे दोन प्रतिस्पर्धी आमने सामने उभे आहेत. तुम्ही कोणाला मतदान, कोण उमेदवार हवा आहे तुम्हाला सातारा जिल्ह्यासाठी?
आम्ही रत्नागिरीची माणसं आहे.
रत्नागिरीची माणसं आहेत, हे रत्नागिरीची माणसं आहेत, त्याच्यामुळे आपण पुढे थोडीशी चर्चा करूया. आपल्याकडं एक मिनिट, सातारा जिल्ह्यासाठी कोण उमेदवार हवा आहे?
काय सध्या गडबड आहे, गडबड आहे सध्या.
हा, बोला की, बोला की. हे तरुण नेतृत्व आहे, तरुणांना अजून थोडेसे कन्फ्यूज आहेत. मगाशी सुद्धा आपण एक तरुण पाहिला, कारण तरुणांच्या हातात नेतृत्व पाहिजे. तरुण अजून ठरवू शकले नाहीत की उमेदवार कोण हवा आहे तो. सातारा जिल्ह्यासाठी कोण उमेदवार हवा आहे तुम्हाला ते सांगू शकत नाही.
एवढं आम्ही सांगू शकत नाही.
नमस्कार, नवीन आहोत का?
आम्ही नवीन आहोत.
ठीक आहे. मामा, कुठलं गाव आपलं?
मळ.
हा, मग सातारा जिल्ह्याची लोकसभा लागलेली आहे.
मळ.
उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे उभे आहेत. आपला उमेदवार कोण असावा असं तुम्हाला वाटतंय?
आता आपला कुठला सांगायचं तर शंभूराजे आहे त्याच्याच चालणार आहे.
नाही, लोकसभेसाठी शंभूराज देसाई विधानसभेसाठी आहेत, लोकसभेसाठी कोण हवा आहे दिल्लीत जाणारा उमेदवार आणि तुमचे प्रश्न मांडणारा, शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले?
आता तो कोण आहे बघू, त्याचा नंतर विचार करायला.
तुम्ही विचार केलेला नाही अजून. अजून सातारा जिल्ह्याची माणसं कन्फ्यूज आहेत. भाई, आपल्याला कोण उमेदवार हवा असं वाटतंय?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे का?
का कामाच्या बाबतीत त्याचा अजून काय ते अनुभव म्हणजे त्यांना नाही, पण आता महाराज दोन वेळा झाले, पण महाराजांनी काही केलंच नाही, त्याच्यामुळं आता बदल करून बघायचं.
बदल करून बघायचं झालं. म्हणजे शशिकांत शिंदे हा तुमचा उमेदवार आहे, तुतारीचा उमेदवार आहे.
हा.
सर, काय वाटतंय आपल्याला काय?
शशिकांत शिंदे, आता जे चाचांनी सांगितलं ना, शशिकांत शिंदे 100% निवडून येणार, कारण शशिकांत शिंदे हा खालून वर आलेला व्यक्ती आहे आणि शरद पवारांच्या खूप जवळचा होता आणि शरद पवारांच्या विचाराचा माणूस आहे.
हां हां
त्यामुळे शशिकांत शिंदे मला वाटतं 99% तेच विजयी होतील असं वाटतं, शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे.
आणि ह्या भागात असं त्यांना सपोर्ट राहणार आहे.
ठीक आहे मामा, या ठिकाणी तुम्ही आलेला आहे, सातारा लोकसभेची निवडणूक लागली आहे, कोण उमेदवार हवाय तुम्हाला?
तर उमेदवार कोण कामं करणाराच उमेदवार पाहिजे.
कोण काम करू शकतं, काय वाटतंय तुम्हाला?
काम करते ते काम करू शकतो शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे. नमस्कार. काय साहेब, आपण गाव कुठलं आपलं?
कोयना नगर.
कोयना नगर. शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले लोकसभेसाठी?
लोकसभेसाठी कसं आहे माहिती आहे का, शशिकांत शिंदेच.
शशिकांत शिंदेच. शशिकांत शिंदे. सर, लोकसभेसाठी कोणता उमेदवार हवाय तुम्हाला?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे. शशिकांत शिंदे यांना चांगली पसंती या ठिकाणी पाहायला मिळते. आपण अजून थोडंसं बाजारमध्ये फिरूया, कारण शशिकांत शिंदे यांनी एक या ठिकाणी एकदा हार मांडलेली आहे, त्यांनी हात पत्करले होते. मात्र आत्ता शशिकांत शिंदेनी शरद पवारांनी जे आपलं प्यादे बाहेर काढलेलं आहे शशिकांत शिंदेच्या नावाचं, मात्र हे चाललेले दिसते. कोयना नगरचा सगळ्यात मोठा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. कोयना नगरसाठी म्हणजे सातारा जिल्ह्यात लोकसभेसाठी शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले हे दोन उमेदवार उभे राहिलेत. तुम्हाला काय वाटतंय की तुम्हाला कोणता उमेदवार तुमच्या पसंतीचा आहे किंवा कोणता उमेदवार काम करू शकतो?
आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये शक्यतो शशिकांत शिंदे यांचाच जास्त प्रतिसाद मिळावा लोकांना.
शशिकांत शिंदेच का?
शशिकांत शिंदे म्हणजे कसं आहे, व्यक्ती चांगली आहे, त्यासाठी आपलं त्यासाठी त्यांना निवडून द्यायचं आहे, बाकी काय.
ठीक आहे, या अजून आपण थोडंसं विचारूया. या ठिकाणी साहेब आहेत, काय सातारा जिल्ह्यासाठी काय कुठला उमेदवार हवा आहे तुम्हाला? अहो बोला की, सुज्ञ मतदार तुम्ही आहे, तुम्ही बोलू शकत नाही?
नाही सांगू शकत नाही, विचार नाही केला कारण.
अजून काही विचार केला नाही का? तुम्हाला नोटाला मतदान करायचं आहे का? ठीक आहे. अजूनही या ठिकाणी बरेचसे लोक कन्फ्यूज आहेत. या ठिकाणी बाबा आहेत ज्यांनी खरोखर अतिशय म्हणजे खूप त्यांचं वय झालेलं आहे, राजकारणात त्यांना किती अनुभव आहे ते आपण पाहूया. सातारा लोकसभेसाठी शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले हे दोन उमेदवार एकामेकासमोर उभे टाकलेत. काय तुमचा उमेदवार कोण असावा असं तुम्हाला वाटतंय?
ते आता नंतर सांगू, आता नाही.
आता नाही का?
नाही,
मग तुम्ही मतपेटीतूनच दाखवून देणार आहे का?
मतपेटीतून दाखवून.
ठीक आहे. काही लोकांनी आपलं मतदान मात्र गुपित ठेवलेलं आहे. अजून आपण काही लोकांशी चर्चा करूया.
सातारा लोकसभेसाठी उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे हे दोन उमेदवार आमने सामने टेकलेले आहेत. सातारा जिल्ह्याचं भवितव्य कोणाच्या हातात तुम्ही देणार, शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले?
आता मला काय सांगू नको.
का तुम्हाला माहित नाही? कुणा लोकसभा लागल्या हे तरी माहित आहे का?
माहीत आहे, माहीत आहे.
हा, मग उमेदवार कोण असा, उमेदवार तरी माहित आहेत का?
उमेदवार आहेत ना.
हा, मग कोण हवा आहे तुम्हाला?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे. शशिकांत शिंदे यांना कोयना विभागातून जास्त येते. या ठिकाणी तरुण नेतृत्व आहे, तरुणांचं मत असणं जास्त गरजेचं आहे. सातारा लोकसभेसाठी कोण उमेदवार हवा आहे?
शशिकांत शिंदेच.
शशिकांत शिंदे. शशिकांत शिंदे, ठीक आहे. या ठिकाणी आपण दुकानदार आहे, दुकानदारांना विचारूया. सर, सातारा लोकसभेची उमेदवारी लागलेली आहे, सातारा लोकसभेसाठी कोण उमेदवार हवा आहे?
तुतारी.
तुतारी, शशिकांत शिंदे का?
शिंदे, हा.
ठीक आहे. या ठिकाणी बरीच लोक तुतारीला पसंती आहे. या ठिकाणी बाजार घेऊन पळत आहेत. सातारा लोकसभा लागलेली आहे आणि सातारा लोकसभेसाठी शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले आमने सामने आहेत. तुमचा उमेदवार कोण?
आमचे उदयन महाराज.
उदयन महाराज. उदयन महाराजच का?
हां हां, कारण की त्यांचं आपल्या देशात राजे आहेत ते, आणि राजांचा पहिला अभिमान, मानांना मुजरा असतो.
उदयन महाराजच का? हां
मराठी माणसाचा मानाचा मुजरा असतो राजांना पहिला.
हां,
छत्रपती
म्हणून उदयनराजे भोसले.
भोसलेच.
ठीक आहे. तुमचा उमेदवार कोण असणार आहे?
आम्ही इथले नाही आहे, आम्ही इकडे नाही आहे, त्यामुळे उद्या आम्ही कोल्हापूर.
हा, कुठलं गाव तुमचं? कोल्हापूरचे आहेत. चला, कोल्हापूरचे आहेत ते. ठीक आहे, ठीक आहे. Okay okay okay. नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व काय म्हणते ते पाहूया. सातारा जिल्ह्याला अतिशय चांगलं नेतृत्व पाहिजे असेल तर तरुणांनी योग्य विचार करून मतदान केलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
तर सातारा जिल्ह्यासाठी लोकसभेसाठी उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे या दोन नावाची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होत्या.
आणि हां,
तुमचा उमेदवार म्हणजे लोकसभेचा उमेदवार कोणता?
तसं बघायला गेलं तर सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि यावेळी मात्र आपल्याला खडी जी जी जंग हे होणार आहे मतदान ते बघायला मिळणार आहे. कारण जो निकाल असणार आहे तो थोडा धक्कादायक असू शकतो. कसं आहे, आपण 2-3 टर्म आहे ते उदयनराजेंना संधी दिली, पण महाराज काय इकडे निवडणुकीपुरते यायचे, त्यानंतर काही इकडे फिरकले नाहीत. आणि आता आम्हाला शशिकांत शिंदेंची काय धोरणं आहेत किंवा ह्यांच्या या दोघांची पण धोरणांचा अभ्यास करावा लागेल. त्यांची जर कोण आपला खरंच विकास करायला इच्छुक असेल आणि आपल्याला जर पटलं तरच आपण त्यांना मतदान करू, असं एक आमचं धोरण आहे. म्हणजे आम्ही आता निश्चित नाही करू शकत.
ओके, म्हणजे तुम्ही उदयनराजे आपलं शशिकांत शिंदे यांना जास्त पसंती देत आहे.
शक्यता तीच आहे, कारण आता जर तसा विचार करायला गेलात तर शशिकांत शिंदेंचा जास्त इथे माहोल आहे.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एकदम झालं ना? सातारा लोकसभेसाठी शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले हे दोन उमेदवार एकामेकासमोर टाकलेले आहेत. तुम्हाला आज काय वाटतं, कोणता उमेदवार असा वाटतो की सातारा जिल्ह्यासाठी योग्य आहे?
उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले का?
आता आमच्या वैयक्तिक आमच्या गावासाठी म्हटलं तर आमच्या गावावर प्रेम आहे त्यांचं, आमच्या गावात येतात, लोकांच्या गाठीबिटी पण घेतात. काय आमच्या गावात आमच्या देवासाठी काय देवाच्या मंदिरासाठी पण आम्हाला त्यांनी खर्च केलेलाच आहे.
हां हां
काय त्याच्यामुळे त्याने आमचं काम केलं आहे, आम्ही करणारच आहे त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. म्हणजे उदयनराजे भोसले.
उदयनराजे.
सातारा जिल्ह्यासाठी उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे हे दोन आमने सामने टेकलेले आहेत. सातारा जिल्ह्यासाठी कोण उमेदवार हवा आहे?
उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले. सातारा जिल्ह्यासाठी उदयनराजे भोसलेंची जास्त चर्चा आणि शशिकांत शिंदेची सुद्धा तेवढीच चर्चा पाहायला मिळते. शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले हे दोन उमेदवार आमने सामने टाकलेले आहेत. आपण पाहू शकता, आपण या वडापमध्ये लोक आहेत, हे वडाप चालू आहे या ठिकाणी आणि त्यांची पसंती काय, शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले, काय कुठला उमेदवार हवा आहे तुम्हाला लोकसभेसाठी?
आम्ही आज सांगणार नाही, नंतर सांगेन.
हा,
आम्ही आज सांगणार, नंतर सांगेन.
नंतर सांगणार, आज उमेदवार सांगू शकत नाही.
नाही.
तुम्हाला काय वाटते? तुम्ही तुम्ही
रविवारचा उमेदवार सांगितलं.
तुम्हाला काय कुठला उमेदवार हवा आहे, काय तुम्ही काय सांगू शकता? या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर अनेक लोक कन्फ्यूज आहेत की लोकसभेसाठी कुठला उमेदवार हवा आहे. अजून लोकांना थोडंसं कन्फ्युजन असल्यामुळं ही लोक या ठिकाणी हे आहेत, आपल्याबरोबर आहेत, अजून नागरिक आहेत. काय वाटतंय की सातारा लोकसभेसाठी उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे हे दोन उमेदवार आमने सामने टाकलेले आहेत, तुम्ही कुणाला सातारा लोकसभेमध्ये बघू शकता?
उदयराज भोसले बघू
उदयनराजे भोसले. उदयनराजे भोसले का?
थोडी त्यांची जी वार्ता आहे ना, बोलण्याची स्टेप आहे, काय आहे त्यांच्याकडं, ते ते कुणालाच जमणार नाही.
सातारा जिल्ह्यासाठी दोन उमेदवार जे आहेत, जे तगडे आहेत, उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे हे दोन उमेदवार आमने सामने टाकलेले आहेत. तुम्हाला सातारा लोकसभेमध्ये तुम्ही कोणाला बघू इच्छिता सांगा त्यांना, सांगा तुम्ही, सांगा तुमचं, तुम्ही मतदान करणार आहे का नाही?
मी सांग करणार आहे की सांगतो की मी सांगते.
करणार. बरं ठीक आहे, तुम्ही सांगा.
सातारा लोकसभेसाठी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यात जी लढत होते त्यामध्ये आमचे नेते मान्य नामदार शंभूराज देसाई साहेब जो आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे पाटण तालुक्यातली प्रत्येक शिवसैनिक काम करेल. युती धर्म पाळण्यासाठी नामदार उदयनराजे भोसले यांनाच पाटण तालुक्यातील जनता मताधिक्याने निवडून देईल.
तुम्हाला काय वाटते?
उदयनराजे.
उदयनराजे भोसले. सातारा लोकसभेसाठी उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे हे दोन उमेदवार आमने सामने टाकले. तुम्ही या सातारा लोकसभेमध्ये कुणाला पाहू इच्छिता?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे. तुम्हाला काय वाटते सातारा?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदेच का?
शशिकांत शिंदे जनतेत मिसळणारे उमेदवार आहेत म्हणून आम्हाला शशिकांत शिंदेची पसंती आहे.
शशिकांत शिंदेची पसंती. की सातारा जिल्ह्यासाठी दोन उमेदवार आमने सामने टाकलेले आहेत आणि शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले या दोघांनाही कोयना विभागातून तितकीच पसंती पाहायला मिळते. मात्र ही लढत जी असणार आहे खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि या लढतीमध्ये विजय कोणाचा होणार हे शेवटी करणार आहे. LOKSamrat maharashtra news बरोबर मी भरत आणि सुशांत. जय हिंद, जय महाराष्ट्र.